हॅलो फ्रेंड्स आज आपण शेवयाची खीर कशी बनवायची एकदम सोपी पद्धत बघूया एक साईडला कढई घ्यायची त्यामध्ये तूप टाकायचं तुपामध्ये तुम्ही शेवया ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायच्या खुशखुशीत अशा छान कलर आला पाहिजे त्याला एकदम म्हणजे क्रंचनेस छान वाटतं ते झालं ते की एक साईडला परत त्याच ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे यात मी पहिल्यांदा ड्रायफ्रूट्स छोटे छोटे कट करून चारोळी काजू तुम्हाला जे जे हवेत ते बदाम मणुके मणुके भाजायचे नाहीत यामध्ये बाकीचे असे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते छानपैकी तुपामध्ये खमंग असे भाजून घ्या थोडं ब्राऊन होईपर्यंत ते झालं की एक साईडला हे ड्रायफ्रूट जे आपण भाजलेले आहेत ते काढून घ्या एका वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ते आणि अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवा दूध आपल्याला आटवायचं आहे त्यामुळे जेवढं दूध घेणार तुम्ही त्याच्या एक वाटी शेवया घ्यायच्या आणि हे ड्रायफ्रूट्स शेवया भाजत असताना एकदम मिडियम फ्लेमवरती भाजायचं नाही तर ते करपू शकतात शेवया पण एकदम नाजूक असतात त्यामुळे त्या क करपण्याची शक्यता असते त्यामुळे एकदम चांगलं तूप घालून खूप छान अशा कमी आचेवरती भाजून घ्यायचे ड्रायफ्रूट्स पण सेम तसंच कमी आचेवरती भाजून घ्यायचे ड्रायफ्रूट्सचा कलर चेंज झाला की ते काढायचे नंतर परत त्यामध्ये शेवया टाकायच्या हवा असेल तर परत तूप थोडंसं टाकायचं कढाईमध्ये आणि त्यामध्ये शेवया टाकून घ्यायच्या आपण ज्या भाजल्यात त्या किंवा तुम्ही आधी ड्रायफ्रूट्स भाजून डिरेक्ट शेवया त्या तुपामध्ये खमंग अशा भाजल्या शेवयांचा कलर बघा आत्ता कसा दिसतोय आणि भाजल्यानंतर बघा कसा दिसतोय ह्या छानपैकी भाजून झाल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स जे तुपामध्ये भाजले होते ते वरून टाकायचे साखर तुमच्या चवीनुसार चा टाकायची चार चमचे कमीत कमी चार चमचे टाका म्हणजे आपला टी स्पून जो असतो छोटा तो ते पूर्ण छान मिक्स झालं की त्यामध्ये दूध ओतायचं थोडंसं वेलची पूड ॲड करायची त्याच्यामध्ये ते झालं की त्यानंतर त्याच्याम एक साईडला वाटीमध्ये आपण केशर भिजत ठेवायचं म्हणजे केशरचा पण त्याच्यामध्ये फ्लेवर छान लागतो आणि थोडासा कलर पण छान येतो केशरचा अशी खूप इझी प टेक्निक आहे दूध आपण त्याच्यामध्ये ॲड केल्यानंतर एकदम कमी फ्लेमवरती दूध चांगलं उकळून द्यायची एक छान उकळ आली की गॅस बंद करायचा आणि मस्तपैकी बाऊलमध्ये सर्व करायची खूप इझी पद्धत आहे फक्त शेवया भाजताना तुम्हाला काळजी घ्यायची आहे तर तुम्ही जर एकदम हाय फ्लेम ठेवली तर ते करपण्याची शक्यता असते शेवया एकदम मंदाचे वरती छानपैकी शेवया भाजून घ्या ब्राऊन कलर होईपर्यंत बघत असाल तुम्ही कसा शेवयांचा थोडासा कलर चेंज होत चाललाय आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकले जे सगळे केले होते ते हे झालं की यामध्ये तुमच्या चवीनुसार साखर ॲड करा तुम्हाला किती हवी आहे तेवढी वेलची पावडर टाकायची छानपैकी ड्रायफ्रूट्सचे तुम्हाला जसे हवे तसं पावडर पण तुम्ही ड्रायफ्रूट्सशी करू शकता किंवा कट करून पण पीसेस टाकले तरी छान लागेल माझ्याकडे जे जे होते तेवढे मी टाकले बदाम वगैरे पिस्ता तुम्ही मला जे हवेत ते टाकू शकता त्यामध्ये ड्रायफ्रूट्स खारीक पण टाकू शकता थोडी थोडी छोटी करून मस्तपैकी यामध्ये आता दूध गरम झालेलं आहे ते ओतायचं आणि छान अशी उकळी येऊन द्यायची त्याला फ्लेम मिडियमच ठेवायची छानपैकी मिक्स करून घ्यायचे सगळे शेवया आहेत त्यामध्ये तुम्ही तू तु, तुपात करा तेलत पण तुम्ही हवं तर शेवया परतू शकता पण तुपामध्ये शेवया परतल्या की त्याचा टेस्ट खूप छान येते वेगळी तुपाची आता यामध्ये मी केशरचं जे दूध केलं होतं तयार ते टाकलं दूध थोडं आपल्याला जास्त लागतं त्यामुळे तुम्हाला खीर बनवायची असेल तेव्हा दूध घरात असायला पाहिजे जेवढं दूध असेल तेवढं शेवई छान होईल जास्त वेळ दूध नाही आटवून द्यायचं त्यामध्ये नाहीतर ते सोप करून घेतं पूर्ण आणि मग लिक्विड कन्सिस्टन्सी राहत नाही शेवयांची किंवा जर तसं झालं तर तुम्ही नंतर वरून मग सर्व करताना वरून गरम दूध ओतू शकता आपली खीर तयार झालेली आहे छानपैकी